लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात के वाय सी करताना येणारी सर्वात महत्त्वाची एक अडचण ती म्हणजे पती किंवा वडील नसतील तर अशा वेळेस दुसरा आधार नंबर कुणाचा टाकायचा यावर अजून स्पष्टीकरण आलेलं नाही आणि यामुळे मग आम्हाला के वाय सी करता येणार की नाही किंवा यावर येणाऱ्या वेळेस स्पष्टीकरण येणार का नाही, अगदी कमी शब्दामध्ये मी तुम्हाला क्लिअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर सेकंड ओ टी पीसाठी पती किंवा वडील नसतील तर तुम्हाला आधार नंबरला ओ टी पीच पाठवता येत नाही आणि ही बाब ज्या व्यक्तीनं के वाय सी डिझाईन केली आहे, ज्या टीमनं, तर त्यांनी ते समजून घ्यायला पाहिजे होते. आता त्याच्यामध्ये चूक झाली असेल तर लवकर दुरुस्ती आणायला पाहिजे आणि त्या संदर्भात काहीतरी माहिती द्यायला पाहिजे, जेणेकरून त्या लाडक्या बहिणींना आज के वाय सी सुरू होऊन एक महिना झाला आहे, के वाय सीचं सर्व्हर जे आहे म्हणजे वेबसाईट व्यवस्थित चालत नाही, सर्वांना माहीत आहे, प्रचंड वेगवेगळ्या अडचणी आहेत आणि त्याच्यामध्ये ही सर्वात महत्त्वाची अडचण. आता ही तर लाडक्या बहिणीची चूक नाही आहे, ही चूक आहे ज्या पद्धतीने वेबसाईटला सेकंड आधार नंबर मागितला जातो. आता ते समजून घ्यायला पाहिजे होतं. जर एखादी लाडकी बहीण अविवाहित असेल आणि तिचे वडील सध्या हयात नसतील, कुणाचा आधार नंबर आणायचा आहे? एखादी लाडकी बहीण, त्या लाडक्या बहिणीचं लग्न झालेलं असेल आणि नंतर जर ती विधवा झालेली असेल तर अशा लाडक्या बहिणींनी पतीचा आधार नंबर कुठून आणायचा आहे? किंवा अशी लाडकी बहीण ज्या लाडक्या बहिणीचा घटस्फोट झाला असेल तर अशा लाडक्या बहिणींनी पतीला फक्त आधार कार्डसाठी कॉल करायचा का मग? तर या बाबी समजून घेणं खूप गरजेचं आहे. तर बऱ्याचशा लाडक्या बहिणी विचार करीत असतील आणि कमेंट्समध्ये पण मी पाहत असतो की त्या लाडक्या बहिणी त्यांना असं वाटतं की नाही नाही लवकर व्हायला पाहिजे किंवा आता काय होतं, आमचा लाभ बंद होणार का वगैरे वगैरे. तर मी तुम्हाला जे आहे ते स्पष्ट सांगतो आहे, काही कुणाचा लाभ बंद होणार नाही, यावर तोडगा येईल, थोडंसं आणखी वेळ काढा. आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या मुद्द्याला आता वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रतिष्ठित प्लॅटफॉर्मवर पण आता मांडल्या जात आहे, वेगवेगळ्या इलेक्ट्रॉनिक्स मीडियामध्ये आणि प्रिंट मीडियामध्ये पण हा मुद्दा मांडला जातो आहे. दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा? आणि प्रचंड लाडक्या बहिणी ग्रामीण भागामध्ये, शहरी भागामध्ये आधार नंबर पती किंवा वडीलचा नसल्यामुळे त्या थांबलेल्या आहेत, के वाय सी करू शकत नाही. ही बाब शासनाने लवकर लक्षात घ्यावी आणि त्यामध्ये दुरुस्ती करावी. बघा, कुणाचा आधार आधार कार्ड जोडायचा दुसरा, यावर स्पष्टीकरणच नाही. आणि त्यानंतर याची दखल कधी घेणार, लवकर दखल घ्यायला पाहिजे. त्याशिवाय जे आहे आता बघा अठरा तारीख आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे, अठरा नोव्हेंबरपर्यंत के वाय सी करायची आहे. आता हाच मुद्दा सोडवला नाही तर त्या लाडक्या बहिणीची चूक आहे का? नाही. त्यामुळे काही चिंता करू नका, ती चूक तुमची नाही, ती चूक कुणाची आहे तर खरं तर शासनाची चूक आहे, ती तुमची नाही. ही बाब तुम्ही समजून घ्यायला पाहिजे, कारण तुमच्याकडे ऑब्व्हियसली दुसरा आधार नंबर नाहीच आणि त्या के वाय सीच्या फॉर्ममध्ये स्पष्ट दिलेला आहे वडील किंवा पती ऑब्लिक वडील ऑब्लिक पती. तुम्ही वा पाहिलं असेल के वाय सीच्या फॉर्ममध्ये, त्याच्यामध्ये आई, त्याच्यामध्ये भाऊ, त्याच्यामध्ये बहीण, त्याच्यामध्ये मुलगा मुलगी यांना ओ टी पी पाठवण्याचा कुठल्याही प्रकारचा उल्लेख नाही. त्यामुळे वडील किंवा पती, आता बऱ्याचशा ठिकाणी वडील आणि पती बऱ्याचशा ठिकाणी त्यांचे आधार नंबरच उपलब्ध नाही आहेत, म्हणजे ते हयातच नाहीत तर येण्याचा संबंधच येत नाही. तर ही बाब समजून घ्या आणि ही बाब खास करून शासनाने लवकर याच्यावर तोडगा काढावा आणि माझ्या मते यावर काम चालू झालं असेल बरं का, आणि आपल्याला लवकरच त्याच्यावर चांगले अपडेट पण मिळेल. त्यामुळे कोणी चिंता करू नका आणि त्या संदर्भातच हा व्हिडिओ बघा आणि आपला हा मुद्दा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण मांडत राहणार आणि नक्कीच त्या मुद्द्याला यश येणार आहे, त्यामुळे चिंता करू नका. बघा, दुसरे आधार कार्ड नाही मग सेकंड ओ टी पी कुणाला पाठवायचा, कुणाचा आधार नंबरवर ते स्पष्टीकरण जे कुणाच्या आधार नंबरवर पाठवायचं आहे याचे स्पष्टीकरण द्यायला पाहिजे. आणि या सेकंड ओ टी पीसाठी दुसरा आधार नंबर हवा असतो हे सर्वांना माहीत आहे आणि तो उपलब्धच नसल्यामुळे के वाय सी करता येत नाही. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे यामुळे त्या लाडक्या बहिणींना जे आहे एक मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की मग आम्हाला के वाय सी करण्याची चान्स मिळतो का नाही, का आम्हाला या योजनेमधून बाद करण्याचा काही प्लॅन आहे, असं काही नाही आहे. त्यामुळे काही चिंता करू नका आणि या अफवांवर लक्ष पण देऊ नका. त्यामुळेच व्हिडिओ बनवतो आहे मी हा. अठरा नोव्हेंबरपर्यंत जरी के वाय सीची मुदत असली याच्या अगोदरच यावर जी काही या सेकंड ओ टी पीची जी काही आहे तर त्याच्यावर अपडेट येणं अपेक्षित आहे आणि तुम्हाला त्याचा वेळ पण त्याप्रमाणे ते बनवतील किंवा त्या त्याच्या अगोदरच ते अपडेट देतील. असं होणार नाही की तुम्हाला कुठल्याही प्रकारची सेकंड ओ टी पीची सुविधा उपलब्ध केली नाही म्हणजे करूनच दिली नाही आणि के वाय सी बंद केली असं घडणार नाही. ही बाब समजून घेण्यासारखी आहे. मग ओ टी पी जे आहे कधीपर्यंत जी आहे ही समस्या सोडवणार, एकदा याच्यावर थोडंसं जरा स्पष्टीकरण देणं गरजेचं आहे. बघा, कुणाला कुणाला या प्रकारचा जो आहे मुद्दा फेस करावा लागतो कोणा किंवा ही समस्या येते आहे. बघा, एक तर अविवाहित लाडकी बहीण आणि ज्या लाडक्या बहिणीचे जे वडील आहेत तर ते हयात नाहीत, तर अशा लाडक्या बहिणींना सेकंड आधार नंबर नसणार त्यांच्याकडे ऑब्व्हियसली. त्यानंतर बघा घटस्फोटित लाडकी बहीण आणि त्यानंतर बघा एखादी लाडकी बहीण एखादी लाडकी बहीण जर विधवा असेल तर मग त्या लाडक्या बहिणीने कोणाला पाठवायचा, अशा प्रकारचे वेगवेगळे जे मुद्दे आहेत हे समजून घेणं खूप गरजेचे आहेत. आणि त्याहीपेक्षा बघा पती आणि वडील नसतील तर दुसरा आधार नंबर कुणाचा द्यायचा या प्रश्नावर लवकर स्पष्टीकरण द्यायला पाहिजे, कारण लाखोच्या संख्येत लाडक्या बहिणी वाट पाहत आहेत की कधी आम्हाला सेकंड ओ टी पीच्या संदर्भात स्पष्टीकरण येत आहे आणि त्याऐवजी आम्ही आधार नंबर सेकंड आधार नंबरऐवजी कुणाचा आधार नंबर द्यायचा यावर एकदा स्पष्टीकरण आलं तर त्या लाडक्या बहिणी त्यांची के वाय सी करायला त्यांचा मार्ग मोकळा होतो. ही बाब शासनाने समजून घ्यायला पाहिजे किंवा याच्यावर तोडगा काढायला पाहिजे ना. ऑब्व्हियसली काढते, माझ्या मते काही चिंता करायची गरज नाही. के वाय सीची मुदत संपल्याच्या नंतर मात्र याच्यावर तोडगा काढू नका, लवकर तोडगा काढा आणि त्यामुळे त्या लाडक्या बहिणीच्या लाभावर पण काही परिणाम झाला नाही पाहिजे याची पण दखल घ्यायला पाहिजे. तुर्तास माझ्या मते या ज्या सेकंड ओ टी पीच्या संदर्भात जरी आता सध्या आपल्याला अपडेट आली नसेल पण मात्र हा मुद्दा आता दिवसेंदिवस जे आहे जोम धरू लागलेला आहे आणि नक्कीच या मुद्द्याची दखल घेतल्या जाईल आणि या प्रकारची अपडेट आपल्याला लवकरच येईल आणि ज्यावेळेस पण अपडेट येईल त्यावेळेस तुम्हाला खात्रीशीर पद्धतीने आपल्या चॅनलवर कशा पद्धतीने जर आपला सेकंड आधार नंबर जर नसेल, पती किंवा वडील नसतील तर अशा वेळेस कशा पद्धतीने के वाय सीला आधार नंबर द्यायचा, कुणाचा द्यायचा, यावर स्पष्टीकरणासहित स्पष्ट तुम्हाला अगदी सविस्तर व्हिडिओ उपलब्ध होईल. त्यामुळे कोणी काही सध्या चिंता करू नका. या व्हिडिओचा उद्देश हाच आहे की शासनाने पण याच्यावर तोडगा काढावा आणि लाडक्या बहिणींनी कोणत्याही प्रकारचे जे आहे यामुळे चिंता करू नये. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. आज रविवार आहे, आज वितरण झालेलं नाही. सप्टेंबरच्या पंधराव्या हप्त्याची ही बाब पण सर्वांना इथे सांगू इच्छितो. जर उद्या वितरण झालं तर त्याचा पुराव्यासहित आपल्या चॅनलवर व्हिडिओ उपलब्ध होईल. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. धन्यवाद.